Hi, hello, welcome to channel Pratibha's Daily Life. मी प्रतिभा, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये बोलले होते की आम्ही आता गावाकडे आलेलो आहोत, तर आजचा आमचा हा पहिलाच दिवस होता. आणि प्रिशाला खेळण्यासाठी तर तिची छोटीशी स्वरामाऊ भेटलेली, तर तिच्यासोबत तिची खूप सारी मस्ती चाललेली आणि मलाही छान वाटलं की बरं झालं प्रिशाला कोणीतरी खेळायला पण भेटलं, कारण की पुण्यात असल्यावर नाही का सगळं म्हणजे नाही का थोडंफारच खेळणं होतं. तर आता इकडे दिवसभर मस्त छान मोकळं वातावरण आहे, सगळं छान आहे आणि इकडे तिकडे कुठे पण जाऊ शकते, खेळू शकते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. तर त्या दोघी खेळत होत्या तोपर्यंत मम्मीने घेतलेला साड्या, ड्रेस वगैरे ती त्याच मला दाखवत होती आणि अधूनमधून मला तिच्याकडे लक्ष पण द्यायला लागत होतं. तर मग त्याच मी साड्या वगैरे पाहिल्या, तिने साड्या घेतलेल्या आत्तामध्ये, तर त्याच तिने मला दाखवलेल्या आणि हे ड्रेस पण घेतलेले, तर तेच मी बघत होते. आणि ते बघता बघता मग प्रिशाकडे थोडं थोडं लक्ष द्यायला लागतं, कारण की मग ती पडते किंवा इकडे तिकडे पळते, तिला काही समजत नाही अजून. इकडे नाही का असं पायऱ्या वगैरे आहेत उतरायला खाली, तर थोडंफार लक्ष तर द्यावंच लागतं. तर अधूनमधून ते चाललेलं पण माझं पण. आणि नंतर ना त्याच दोघी पण आतमध्ये आल्या आमच्याकडे, त्यांना पण काही जास्त वेळ राहवलं नाही बाहेर, त्यामुळे त्या दोघी पण इकडे आल्या. आणि साडी त्यांचं पण साडी घालायचं चाललेलं, कारण की प्रिशाला ना साडी घालायला खूप आवडते. फक्त जस्ट अंगावरती जरी तिच्या साडी टाकली ना तरी तिला वाटतं हो मी साडी घातली आहे. आणि घरात कुठे जरी एखादी साडी वगैरे जरी पाहिली ना तरी ती मला बोलत असते की मम्मा साडी घालून बघ, तू छान दिसते साडीमध्ये. मी जर तिला विचारलं ना की प्रिशा मी कशामध्ये छान दिसते, साडी की ड्रेस, तर ती नक्कीच मला साडीच सांगत असते. त्यामुळे मग आणि खूप दिवसानंतर न भेटल्यावर तर मायलेकीच्या गप्पाच संपत नाहीत. तर आमच्या साडी बघता बघता खूप साऱ्या गप्पा पण चाललेल्या. आणि सॉरी हां, इग्नोर करा, कारण की गावाकडे आल्यामुळे एवढा सगळा आवाज येतोय आणि मला व्हॉइस ओव्हर देण्यासाठी सुद्धा एक असं नाही का एकांत भेटत नाही आहे की जिथे मी स्वतः एकटा माझा स्वतःचा आवाज देऊन छान असं एडिटिंग करू शकते. आता यामध्ये सगळाच आवाज येतोय, त्या गाया वगैरे यांना काही आपण थांबवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज इग्नोर करा. आणि मी ट्राय करेल की तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील असं याचं मी ट्राय करेल. बट आता सध्या काय होतं आहे ना की इकडे बाकीचा सगळा आवाज येतो आहे, तसं नाही का आपण जरा आतमध्ये बसलो की शांतता असते, तसं प्रिशा पण जास्त वेळ काही झोपत नाही, त्यामुळे तिचा पण आवाज येतच असतो. आणि सो प्लीज इग्नोर करा. आणि हे बघा ह्या दोघी पण आलेल्या आणि प्रिशाचं तुम्ही पाहिलं असेल की ती ही साडी मी तिला म्हणजे हे बघा आता मी तिला बोललेले की प्रिशा बघूया तुला साडी कशी दिसते, आणि तिला खूप छान वाटत होती तसं पण. आणि मग ही स्वराला पण मी थोडीशी तिला म्हणजे नाही का असंच बोललं की जरा थोडा वेळ शांत बसतील, इकडे तिकडे खेळतील, त्यामुळे मी तिच्या अंगावरती आणि प्रिशाच्या अंगावरती असंच साडी टाकलेली. तर त्यांनी ती साडी काय जास्त वेळ काय ठेवली नाही, थोडा वेळ ठेवून लागला परत आहे तेच करायला. आणि त्यानंतर ना मग साडी वगैरे सगळं काय आमचं बघून झालं. तर मी बोलत होते की प्रिशा माझी नाही आहे, स्वराच माझी आहे आणि हे स्वराला मी घेऊन जाणार आहे माझ्यासोबत, प्रिशा नको मला. तर तिला खूप राग येत होता. आणि बघू शकता तुम्ही, नंतर ना मी मस्त छान असे वडापाव आणलेले आणि तेच दुपारी खाल्ले. आणि खरं तर आमच्या गावाकडे एवढे छान वडापाव भेटतात ना, एवढा वड्याची टेस्ट एवढी छान असते ना की तसा वडापाव इकडे कुठेच भेटत नाही आणि मला तरी कुठेच भेटला नाही. त्यामुळे मला खूप आवडतो आणि त्यामुळे आवर्जून मी इथे आल्यानंतरनं हा वडापाव ट्राय करत असते. तर खरंच खूप छान टेस्ट आहे अशी. तर आता अगोदर आम्ही जिलेबी पण ट्राय केलेली, बट त्याचं काही शूट केलं नाही. इकडे सगळंच खूप छान भेटतं. त्यानंतरनं सगळं काही खाऊन घेतलं आणि नंतरनं परत स्वरा आणि प्रिशाचं हे बघा, इथे भांडी वगैरे खेळण्याचं काम चाललेलं. तर एवढी सगळी भांडी त्यांनी इकडे ठेवलेली अशी सगळी लाईनमध्ये आणि त्या दोघी खूप छान खेळत होत्या आणि खूप छान एन्जॉय करते प्रिशा स्वरासोबत. तिला पण कोणीतरी खेळायला भेटतं. इकडे लहान मुलं वगैरे आहेत आणि ठीक आहे ना, म्हणजे भारी वाटतं तिला पण असं एकदम तिकडल्यापेक्षा इकडे इतकी एन्जॉय करत असते ना की झोपायचं नाव पण घेत नाही आहे. मलाच तिला एकदम असं हे समजावून समजावून वगैरे नाही का तिला झोपी लावायला लागतं, असं तिचं एन्जॉय चाललेलं आहे. त्यानंतर ना हे बघा, दळण करायला घेतलं तर तिने गव्हाची ही हालत करून ठेवलेली, सगळे गहू तिने खेळायलाच घेतलेले आणि आम्हाला असं ओरडून ओरडून तिला आम्ही थकून गेलो, पण ती काय ऐकतच नव्हती. सगळे गहू खेळायलाच घेऊन जात होती. आणि त्यानंतर ना आम्हाला भाजीसाठी शेतात जायचं होतं भाजी घेऊन यायला. तर मग प्रिशा, माझी मम्मा आणि मी आम्ही तिघी छान अशी भाजी आणायला गेलो. आणि तिला खूप आवडते इकडे असं फिरायला, चालायला, हे काय ते काय. तर शेवटी आम्ही रानात गेलो. आणि हे बघू शकता, बघा तुम्ही इकडे सगळीकडे सगळं काही हिरवंगार आहे. या चवळीच्या शेंगा आणि मस्त इकडे मुगाच्या पण शेंगा आहेत, चवळीच्या शेंगा, मुगाच्या शेंगा, साईडला मका वगैरे आहे. खूप छान वाटतं इकडे. आणि हे थोड्याशा प्रिशानं मुगाच्या शेंगा पण खाल्ल्या तर तिला खूप आवडल्या. आणि इकडे बघा, बघू शकता तुम्ही इकडे कांदा, मिरची आणि अजून कोथिंबीर, गवार, भेंडी सगळं काही आहे. हे बघा, मध्ये मध्ये कोथिंबीरसुद्धा आहे. इकडे साईडला कांदा आहे आणि इथे शापू, चुका. तर मला आंबट भाजी आहे ना खूप आवडते. तर हे बघा, इथे प्रिशा ना म्हणजे नाही का शेंगा वगैरे खात होती. आणि इकडे हे भाजी. मग नंतर ना आम्ही छान भाजी वगैरे घेतली. आणि इकडलं वातावरण तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. असं नाही का, संध्याकाळचं थोडासा 6, 6:30 वाजले असतील तेव्हा इतकं छान वाटत होतं, एकदम मस्त. असं वाटतं की डायरेक्टली असं इकडे फिरत राहायला पाहिजे कंटिन्यू, खूप छान वाटतं. आणि मग नंतर ना मी पण शेंगा वगैरे घेतल्या. चवळीच्या शेंगा मला खूप आवडतात. सुकी भाजी केली ना की खूप छान लागते. आणि गावाकडे आलं की असं कोण ना कोण भेटत राहत.